मी ज्ञानेश्वर हुमने, बहुजन हिताय ऑटो चालक मालक सहकारी पतसंस्था जिल्हा चंद्रपूर अध्यक्ष. माझ्यासोबत आमच्या संघटनेचे जिल्हा कार्यकारिणीचे सदस्य माननीय सिद्धूभाऊ रामटेके हे कोषाध्यक्ष आहेत. तसेच सिंदेवाही तालुका अध्यक्ष माननीय नेताजी शेंडे सोबत आहेत. तसेच आमचे चंद्रपूर तालुका अध्यक्ष माननीय सुनीलभाऊ गिरटकर आणि सचिव माननीय संतोषभाऊ गोंगले, तसेच नागभीड तालुका सचिव माननीय गणवीरजी आणि इतर आमचे नागभीड तालुक्यातले सदस्य, हे आज आम्ही आसिफ कादर शेख यांचा 27 नोव्हेंबरला ॲक्सिडेंट झाला होता, अपघात झाला होता. त्या अपघात प्रसंगी त्यांना दुखापत झालेली आहे. त्यांच्या एका हाताला आणि कमरेला मार लागलेला आहे. याची माहिती आम्हाला नागभीड तालुक्याचे आमचे संघटनेचे तालुका अध्यक्ष आहे माननीय सुनील नंदुरकर यांनी फोनद्वारे दिलेली होती. त्या माहितीच्या आधारे आज दिनांक 7/12/2027 26ला, सॉरी 25ला मी आज त्यांच्या घरी त्यांना भेटायसाठी आलो आणि संस्थेची जे सभासद कल्याण निधी योजना आहे त्या योजनेच्या माध्यमातून यांना तात्काळ मदत म्हणून 20,000 रुपयाचं चेक आम्ही त्यांना आज त्यांच्या मार्फत सुपूर्द करत आहोत. या निमित्तानं आम्ही सर्वजण इथं आलो असता आम्ही माननीय आसिफ कादर शेख ज्यांचा अपघात झालेला आहे त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. तर त्यांचं या संस्थेबद्दल काय मत आहे, त्यांनी आपल्या प्रतिक्रिया थोडक्यात सांगा.
मी आसिफ कादर शेख, राहणार लोहतळा, तहसील नागभीड, जिल्हा चंद्रपूर. बहुजन हिता ऑटो चालक मालक
ऑटो चालक
सहकारी
पतसंस्था चंद्रपूर, बरमपुरी रोडवर
या संस्थेतून
सायगाटा अपघात झाला.
संस्थेच्या माध्यमातून
संस्थेच्या माध्यमातून
मला तात्काळ मदत
मला तात्काळ मदत
20,000
20,000
20,000
घरपोच आणून दिली.
घरपोच आणून
घरपोच आणून दिले.
आणून दिले.
दिल्याबद्दल मी यांचा आभारी आहे.
मी
हुमने सरांच्या
यांचा आभारी आहे.
इतरही ऑटो चालक या संस्थेमध्ये
इतरही ऑटो चालक मालक या संस्थेमध्ये सभासद व्हावे अशी अपेक्षा
सभासद व्हावे अशी अपेक्षा.
कर.
ही विनंती.
धन्यवाद.
तसंच आता आपल्यासोबत सिंदेवाही तालुक्याचे अध्यक्ष माननीय नेताजी शेंडे आहेत. मी यांच्याकडून जाणण्याचा प्रयत्न करतो की या विषयावर त्यांच्या काय प्रतिक्रिया किंवा संस्था कसं काम करते हे पण आपल्या थोडक्यात मत प्रकट करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
पहला कर मत ये.
आज दिनांक 7/12/2025 रोजी आम्ही आमचे बहुजन हिताय चालक मालक सहकारी पतसंस्था चंद्रपूरचे माननीय अध्यक्ष ज्ञानेश्वरजी हुमने, तसेच आमचे मूलचे सहकारी मित्र खोब्रागडेजी, तसेच आमचे इतर नागभीड तालुक्याचे पदाधिकारी, आम्हाला आसिफ शेख यांचं 27/11/2025ला ॲक्सिडेंट झाला अशी माहिती मिळाली होती.
रामटेक, रामटेक, रामटेक पदाधिकारी
ही माहिती आम्हाला आमचे सहकारी मित्र तालुका नागभीडचे अध्यक्ष नंदूभाऊ सुनीलभाऊ नंदुरकर यांनी दिली.
ते हातात
त्या निमित्तानं आम्ही
बोला तुम्ही,
आसिफ कादर शेख यांना भेटण्याकरिता आलो त्यांच्या घरी. तर आम्हाला असं लक्षात आलं की आसिफ भाऊ यांना ॲटो चालवत असताना मागून एका गाडीने टक्कर मारली आणि यांचा पुष्कळ असा अपघातामध्ये नुकसान झालेलं आहे. ॲटोलासुद्धा मार लागलेला आहे. आणि आमच्या सहकारी पतसंस्थेच्या वतीनं जे योजना चालू आहे आमची सभासद कल्याण निधी, या सभासद कल्याण निधीमध्ये आम्ही दरवर्षी 500 रुपये अशी वार्षिक फी जमा करतो. आणि कधी काळी कोणी मरण पावते, कोणाला ॲक्सिडेंट होऊन दुखापत होते किंवा काही होते आणि काही आपल्याकडे वेळेवर उपचार करण्याकरता मदत नसते, परंतु आमच्या संस्थेमार्फत या सभासद कल्याण निधी अंतर्गत तात्काळ मदत म्हणून 20,000 रुपये मिळते आणि ती 20,000 मदत आम्ही आसिफ भाऊ यांना त्यांच्या घरपोच आमच्या संस्थेचे अध्यक्षामार्फत आणि सहकारी मंडळामार्फत आम्ही पोहोचवलेली आहे. आणि असंच मदत गरिबांना कोणी करू शकत नाही, तो काम आमच्या संस्थेमार्फत होत आहे. त्याबद्दल आम्हालासुद्धा या संस्थेचा विशेष अभिनंदन करतो आम्ही. आणि आसिफ भाऊंनासुद्धा अशाच प्रकारे जी मदत झाली अशीच मदत सर्व ॲटो चालकांनी घ्यावी, त्याकरता मी सर्वांना विनंती करतो. या संस्थेमध्ये जुळून सर्वांनी आपल्या संस्थेचे हात बळकट करावे आणि वेळप्रसंगी आपल्याच होणाऱ्या मदतीकरता पात्र व्हावे असं मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
यानंतर नागपूर तालुक्याचे आमचे सचिव आहेत माननीय गणवीर साहेब, हे आपले थोडक्यात मत संस्थेबद्दलचं आपलं मत प्रत्येक करतील असं मी त्यांना विनंती करतो.
आणि
हळू जा, हळू जा, पुढे जा.
पहिला परिचय द्या.
मी धर्मेंद्र गणवीर, नागभीड तालुका सचिव. आज 7/12/2025 आम्ही आसिफजीच्या घरी आलेलो आहोत. यांचा ॲक्सिडेंट झालेला होता सायघाटाजवळ, तर यांना तात्काळ मदत देण्यासाठी चंद्रपूरवरून श्री माननीय ज्ञानेश्वरजी हुमने साहेब हे आपला पूर्ण संच घेऊन आले यांच्या घरी आणि त्यांना तात्काळ मदत म्हणून 20,000 रुपयाचा रोख रक्कम देण्यात येत आहे, धनादेश देण्यात येत आहे. तरी बाकी सर्व ॲटोवाल्यांना अशी विनंती करतो की त्यांनी ह्या सभासद कल्याण निधीमध्ये जॉईंट होऊन 500 रुपये फी आहे वार्षिक आणि सभासद फी आहे अशी 1500, पहिले सुरुवातीच्या वर्षाला 1500 रुपये अशी भरून सभासद व्हा आणि आपला फायदा घ्या. म्हणजेच तात्काळ घरी पैसे आणून देतात.
त्यानंतर आमचे चंद्रपूर जिल्हा कोषाध्यक्ष माननीय सिद्धभाऊ रामटेके हे सुद्धा संस्थेबद्दल आपले प्रतिक्रिया देतील अशी मी त्यांना विनंती करतो.
मी सिद्धार्थ रामटेके, मूल तालुका अध्यक्ष. मागील 10-15 वर्षापासून बहुजन हिताय ऑटो चालक मालक सहकारी पतसंस्थेला जुळलेला आहोत. हुमने साहेब त्याचे अध्यक्ष आहेत आणि दरवर्षी कोणत्या ना कोणत्या मार्गे समाजाला, संस्थेला, व्यक्तीला आणि इतरही वैयक्तिक कामातसुद्धा या संघटनेच्या मार्फतीने मदत करतात. तर आज आपल्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये अशा प्रकारची संघटना, संस्था कोणत्याही जिल्ह्यात किंवा कोणत्याही तालुक्यामध्ये कार्यरत नाही व या संस्थेच्या माध्यमातून आज आसिफ शेख यांचा अपघात झाल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष माननीय हुमने साहेब यांना मिळाली व तात्काळ चंद्रपूरची टीम घेऊन आम्ही यांच्या घरी 20,000 रुपयाची मदत करण्यासाठी, 20,000 रुपये काही फार मोठे झाले नसले तरी आपण थोडेफार यांना मदत करत आहोत आणि समोरसुद्धा मदत करू. आणि आपल्या नागभीड आणि ब्रह्मपुरी तालुक्यातील ऑटो चालकांनी जास्तीत जास्त संख्येने येथे जुळून याचा लाभ घ्यावा असे मी सर्वांना विनंती करतो.
नाही, चलो. मी काय बोलू आता? तुम्ही बोला चंद्रपूरवाले.
तर या पद्धतीनं आम्ही माननीय आसिफ भाऊ कादर शेख यांच्या घरी आलो आहे. तर त्यांचा परिवार आहे, त्यांची मिसेस, मुलगी, त्यांचे मुलगा सर्व हजर आहेत.
हा भाई,
उनको उनको
तर
ए बुला नागरिक.
मी त्यांच्या मिसेसला सुद्धा
अरे, फोटो निकालते ना.
नाही येते, उभे राहा.
यहाँ खेत के सामने खड़ा रहो. अरे नहीं.
त्यांची इच्छा नाही आहे, ठीक आहे. तर आज आम्ही यांना मदत देऊन म्हणजे काही आम्ही यांच्यावर हे नाही करत आहे, परंतु या संस्थेच्या माध्यमातून जेवढे जास्त ऑटो चालक संस्थेसोबत जुळतील, आपण ही मदत आणखी वाढवता येते आपल्याला. परंतु ऑटो चालकांची मानसिकता चांगली जर असेल तर या मदतीला आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात सुद्धा मदत करता येतो. आम्ही थोडी का असेना, पण आम्ही यांच्या घरापर्यंत मदत घेऊन आलो. तर यानिमित्त आम्ही सर्व संस्थेच्या वतीनं आसिफभाई कादर शेख यांची तब्येत लवकरात लवकर दुरुस्त होईल आणि ते परत पुन्हा आपला ॲटोचा व्यवसाय सुरळीत करतील अशी अपेक्षा करतो. तसेच आमचं BHS नावाचं एक संस्थेच्याच नावाने एक न्यूज चॅनल आहे, तरी या चॅनलवर जास्तीत जास्त ऑटो चालकांनी त्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर्स करा आणि लाईक करा. धन्यवाद.